रात्रीचे दोन वाजता चालला यांचा सजावटीचा कार्यक्रम. ठीक बघा, ब्लॅक coffee पित आहे आणि मयूर बिचारा एकटाच काम करतोय आणि ही लोक फक्त असे
आता आम्ही कार्यशाळेमध्ये आलोय आमच्या घरच्या बाप्पांना घ्यायला.
एकवीस मोदक आणि हाय नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस आंबेकर.
पैसे घे किती होते.
आणि आमचं गणपती बाप्पाच्या decoration ची तयारी चालली आहे. ते रिपा वगैरे ठोकल्या त्या तेव्हा मदत करत होतो, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढता आली नाही. म्हटलं थोडंसं झाल्याच्या नंतर करूया स्टार्ट. आणि हे बघा, ह्यांनीच गेल्या वर्षी आमचं decoration केलेला, सुंदर असं गेल्या वर्षी decoration केलेला आणि ह्या वर्षी पण तोच करतोय. आणि ही लोक मदतीला आहेत दोघं जण.
एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट.
हम्म.
दोघे हेल्पर आहे आम्ही.
आणि हे बघा, रात्रीचे दोन वाजता चालला यांचा सजावटीचा कार्यक्रम.
तर इकडे पसारा आहे.
पसारा सगळीकडे, आजी पण झोपले इथे, नको बोलतोय शा. आणि आई पण रात्री दोन वाजेपर्यंत जाग्यात अजून.
बाबा माझा काढते ही बघ.
आजी उठल्या, झोप झाली पूर्ण आजीची वाटतं.
उजाडला ना, पण खास आलेले आहे.
आता बघूया किती वाजेपर्यंत decoration होतोय आणि सकाळी परत जायचंय सर्वांना कामाला.
मला साडेचारला वा उठायचं आहे. आता वाजले दोन. मी आता झोपणारच नाही.
हा, आणि माझी अवस्था बघा.
मी तर उद्या परमिशन घेऊन झोपेल मॅनेजर.
हम्म. हा, आणि क्रॉफर्ड मार्केटला गेलेलो, तिकडून आम्ही हे सामान घेऊन आलो. भाऊ पट्टा दाखवतो कसा आहे तो. हे बघा असे पट्टे.
वरती ट्रिपल एक्सेल असायचा, मी ट्रिपल एक्सेल, माझ्यावरती तो डबल एक्सेल आहे.
आणि हे बघा आता असं हे लावतायत,
तो बारका हा थोडं वरती घाला.
तर तुम्ही लोक पकडा ना तसं.
ब्लॅक coffee बनवतोय झोप जाण्यासाठी. आणि प्रतीक बघा ब्लॅक coffee पित आहे आणि मयूर बिचारा एकटाच काम करतोय आणि ही लोक फक्त असे बसा बिनकामाचे, फक्त हात पकडायला त्या ह्याला दोघं दोघं जण.
नाही, मी पण काम करतोय. मी आता जस्ट coffee प्यालोय. मी आता मस्त
आणि आई इकडे बांधण्यासाठी रशी हे करतायत, सोडवतायत गाठी झालेल्या. आणि हे बघा फायनली आमचं decoration रेडी.
एका साईडला जातोय.
बरोबर आहे मग.
मस्त असं decoration केलेलं आहे मयूरने
मयूर बोट आणि प्रतीक
आणि आमच्या प्रतीकने पण.
आणि मी पण आहे.
बाबाजीने फक्त टाइमपास केला.
आणि आम्ही झुंबर घेऊन आलो लाईटवाला मस्त. आणि बघा अवतार बघा पोरांचा कसा झालाय.
किती वाजले बाबाजी? त्या हे द्या, पैसे द्या.
तिकडचं टाकायचं.
पैसे बाई लाईटीची मी नाही खेळणार.
मला माहित आहे तुझी खेळा काय चायना जगमग बिगमग लावून नको
गरजच नाही.
नाही लावायला पाहिजे.
बाबू घे पाठी.
आणि हे बघा आम्ही आणलेला तो झुंबर कसा मस्त असा
ढकल ढकल ढकल, अजून अजून
जबरदस्त.
मी घेतला.
थांब थांब मी सांगतो तुला.
इकडे टच झाले फुलं.
हा बस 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 झालं, बस एवढंच आहे. आता काय नाही एवढंच करतो.
टेबल हलत नाही ना बघा.
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही आमचा घरचा Bappa आणायला जात आहोत. तर Bappa आहेत लोखंडवाला इथे, लोखंडवाला सर्कलच्या इथे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे कशा प्रकारे आगमन करतोय, घरी त्याची कशी प्रतिष्ठापना करतोय ते तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ स्किप न करता बघा.
गणपती Bappa.
मोरया. तर मित्रांनो, आता चाळीतले सगळी मुलं, लहान मुलं आहेत आणि आम्ही सगळी मोठी मुलं आता चाललो आहे गणपती Bappa आणायला. काही मंडळी चाळीतले पुढे गेलेत, तर आपण भेटूच आता गणपती बाप्पाची मूर्ती जिथे आहे तिथे. तर आता आम्ही कार्यशाळेमध्ये आलो आहे आमच्या घरच्या बाप्पांना घ्यायला. एकदम भक्तिमय आणि मंगलमय असं वातावरण आहे. आम चाळीतली सगळी लहान मुलं, मोठी माणसं सर्व आमच्या लाडक्या बाप्पाला घेण्यासाठी इथे आलेले आहेत. तर आता बघा आम्ही बाप्पाची मूर्ती कशी घेतोय आणि घरी वगैरे कशी त्याची प्रतिष्ठापना करतो ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा कसं आहे. गणपती Bappa मंगल मूर्ती. गणपती Bappa मंगल मूर्ती मामा की. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, गणपती Bappa मंगलमूर्ती गणपती Bappa मंगलमूर्ती. रिक्षा बघ ना, रिक्षा बघ ना. चला चला चला, बोल ना, पाच मिनिटाचं काम आहे. एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
एक
गणपतीचा जय जयकार.
गणपती Bappa मंगलमूर्ती गणपती Bappa मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
मंगलमूर्ती गणपती Bappa
मोरया.
मोरया. एक दोन तीन
मूर्ती. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. गणपती Bappa मंगलमूर्ती. दोन तीन चार. गणपती Bappa मंगलमूर्ती. गणपती Bappa मंगलमूर्ती.
मित्रांनो, आता आम्ही बाप्पांना घेऊन आमच्या घरी आलो आहे. आता थोड्या वेळात आम्ही पूजा वगैरे करून बाप्पांची प्रतिष्ठापना करू आणि हा एक मस्त मंगलमय आणि ह्याच्यामध्ये आल्हाददायक वातावरणामध्ये आम्ही आमच्या बाप्पाची पूजा वगैरे करू, पूजा अर्चा करू, आरती करू आणि खूप म्हणजे असं छान वाटतं. आमच्या घरी बाप्पांचं आगमन झालं आहे आणि खूप मजा. आता सात दिवस बघा आमचा किती मजा करत राहू आम्ही. आणि हा एक एक खरोखर एक विलक्षण असा अनुभव आहे. गणपती Bappa मंगल मूर्ती.
या बाप्पाचं असं वैशिष्ट्य काय आहे?
या बाप्पाचं वैशिष्ट्य असं की हा नवसाचा गणपती आमच्या घरचा Bappa, म्हणजे माझ्या आजोबाने नवस केलेला माझा जन्म व्हायच्या आधी. तेव्हा माझा जन्म झाला, मग ते घरचे बोलले की आपण हा गणपती Bappa घरी आणूया. पण मी मोठा झालो त्याच्यानंतर मग या गणपती आम्ही या बाप्पांची म्हणजे मी जॉबला वगैरे जायला लागलो तर आम्ही या बाप्पांची स्थापना केली. आणि आज बाप्पांचं स्थापना केल्यामुळे बरंच काही असं सुख सौख्य इथं आज आम्हाला लाभलेलं आहे. माझे बाबा होते तेव्हा खूप मनोभावी अशी सेवा करायचे आणि मी पण खूप आवडीने आणि आमच्या घरचे आई पप्पा आम्ही तिघेही आवडीने बाप्पांची सेवा करायचो. आणि आता देखील आम्ही कंटिन्यू सेवा, माझ्या वाईफला देखील बाप्पांची खूप आवड आहे आणि ती देखील बाप्पांची सेवा करत राहते. तर हा Bappa आम्ही पूर्वी दीड दिवसाचा आणायचो. दीड दिवसानंतर खूप हाऊस वाढत गेली आणि बाप्पांमुळे आम्हाला खूप चांगले प्र प्रत्यय यायला लागला. त्याच्यामुळे दीड दिवसाचा गणपती आम्ही पाच दिवसाचा आणायला लागलो आणि आता सात दिवसाचा केला आहे. म्हणजे जे बोलतात ना बाप्पाची एक एक हौस असते आणि एक प्रसन्नता असते आमच्या घरात यायला लागली. आणि खरोखर मी त्या गोष्टीसाठी बाप्पाला खूप म्हणजे हे करतो, मानतो. चाळीतली लहान मुलं, मोठी माणसं देखील आवडीने आमच्या घरी येतात, आमचे नातेवाईक येतात, मित्रमंडळ येतात. आणि आमच्या बाप्पांचं आगमन झालेलं. आता आम्ही मी पूजा वगैरे करून घेईन थोड्या वेळात. आणि हे बघा बाप्पासाठी खास आवडीचे मोदक,
मी मोदक बनवते बघा, एवढे झालेत. आणि एकवीस मोदक आणि ते ते भंडारा बनवावा लागणार.
एकवीस मोदक करावे लागतात ना,
ते पण हा आमच्या पट्ट्यामध्ये करतात, म्हणजे असं दिवा टाईप असतो त्याच्यामध्ये ते पेटव पेटवलं जातं नंतर मग देवाला पूजा करताना.
ते आमच्या पट्ट्यामध्ये करतात रायगडमध्ये. बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक.
निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू. जय देव जय भक्तले हनुमान सुरवर मंजन योगी तानी जाना. जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओ वाळीता अवधूता. जय देव जय देव. उभा करा पद्मावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. फेरा तुळशीला जय देव जय देव जय जय श्री
मुखे माझ्या तुझे नाम रे. धना धावरे धना पावरे, मुखे माझ्या तुझे नाम रे. काया वाचा मने मी तुझाची झालो, काया वाचा मने मी तुझाची झालो. तुझ्या नामारूपी संगत नालो, तुझ्या नामारूपी संगत नालो. धना धावरे धना पावरे, मुखे माझ्या तुझे नाम रे. चार हात एक सोंड तुला गणपती, चार हात एक सोंड तुला गणपती. मांडीवरी घेई तुला आई पार्वती, आई पार्वती. मोदक नैवेद्याचा तुला दावे मधुसूदन रे. मोदक नैवेद्याचा तुला दावे मधुसूदन रे.